Sanjay vegetable and किचनमध्ये आपलं स्वागत आहे. चला आज मी करते काकडीचे थालीपीठ. त्याच्यासाठी मी घेतली आहे आधी दोन काकडी, थोडीशी कोथिंबीर, एक वाटी बेसन पीठ, पाच सहा मिरच्या, पाच सहा लसूण, एक वाटी गव्हाचं पीठ आणि थोडे जिरे. मीठ आपण चवीनुसार टाकू. चला आधी एक काकडी आपण शिलून घेऊ. काकडीचं थालीपीठ खूप छान लागतं, खमंग पण लागतं. अशी छान किसून घ्यायची काकडी. त्याला जेवढं पाणी सुटतं तेवढ्यामध्येच मळून घ्यायचं, का की काकडीला रसदार असते काकडी, पाणी खूप सुटतं त्याला. ही बघा आपली काकडी झाली किसून. आता आपण पाच सहा मिरच्या आणि जो लसूण आहे तो मिक्सरमधून फिरून घेऊ. त्याच्यात थोडे जिरे अर्धा चम्मच ते पण टाकलेले, ते बी फिरून घेऊ. आता हे झालं आपलं फिरून. आता आपण टाकून घेऊ. त्याच्यात ही एक वाटी पीठ टाकून घेऊ, एक वाटी बेसन पीठ टाकून घेऊ, एक चम्मच मीठ टाकून घेऊ, अर्धा चम्मच हळद टाकून घेऊ. आता आपण ही कोथिंबीर कापून ठेवलेली ही पण टाकून घेऊ सगळी. आता याचं छान मिश्रण करू. हे बघा पाणी टाकायची गरज पडत नाही, याला छान पाणी सुटतं. हा बघा आपला छान झाला गोळा तयार. आता आपण थालीपीठ करून घेऊ छोटे छोटे छान असे छान एक सारखे करून घ्यायचे मस्त. खूप सुंदर लागत आहे काकडीचे थालीपीठ दह्याबरोबर. आधी थोडं तूप लावून घ्यायचं खाली. आता हे आपलं थालीपीठ झालेलं छान हळूनी सोडून द्यायचं.
आता आपण असेच सगळे थालीपीठं करून घेऊ. आता छान याला पाच मिनटं मस्त बा मंद गॅसवर होऊ द्यायचं, म्हणजे त्याला खुसखुशीतपणा जो काकडीचा मिळतो ना त्यांनी फार सुंदर लागतं थालीपीठ. हे झालं आपलं थालीपीठ तयार. आता काढते. आता असेच सगळे करून घेऊ आपण, छान छोटे भाजून घेऊ मस्त व्यवस्थित. हे झाले आपले थालीपीठ तयार. आवडलं तर रेसिपी कशी वाटली ती नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप सुंदर लागता दह्याबरोबर, एकदा करून बघा.